रॉयलओक फर्निचरने सर्व आंतरराष्ट्रीय फर्निचर आणि सजावटीच्या उत्पादनांवर 70% पर्यंत सूट देत वर्षअखेरीच्या रोमांचक विक्रीची घोषणा केली आहे. भारतातील सर्व 200+ स्टोअरमध्ये आंतरराष्ट्रीय उत्पादनांवर अप्रतिम सवलत देणारा भारतातील पहिला फर्निचर ब्रँड तुर्भे. 12 डिसेंबर 2024 रॉयलओक फर्निचर या भारतातील आघाडीच्या फर्निचर ब्रँडने प्रीमियम आंतरराष्ट्रीय फर्निचर आणि घराच्या सजावटीच्या वस्तूंच्या विस्तृत श्रेणीवर 70% पर्यंत सवलत देत वर्षअखेरीच्या विक्रीची घोषणा केली आहे. ही अविश्वसनीय ऑफर संपूर्ण सुट्टीच्या हंगामात जानेवारी 2025 पर्यंत वैध आहे, जी ग्राहकांना अप्रतिम किमतीत त्यांची घरे वाढवण्याची उत्तम संधी प्रदान करते. रॉयलओक इयर एंड सेलमध्ये त्यांच्या अमेरिकन, इटालियन, मलेशियन आणि एम्परर कलेक्शनमधील सर्व उत्पादनांवर सवलत असेल, ज्यामध्ये living room set, bedroom furniture, dining table, office furniture, outdoor furniture, home decor उत्पादने आणि बरेच काही समाविष्ट आहे. ग्राहक समकालीन डिझाईन्स, क्लासिक पीस किंवा आलिशान टचसह त्यांचे घर अपग्रेड करू पाहत असले तरीही प्रत्येक चव आणि बजेटसाठी काहीतरी आहे. रॉयलओक इयर अँड सेलची ठळक वैशिष्ट्ये: सोफे 21,990 पासून आणि बेड फक्त 14,990 पासून सुरू आहेत. सर्व आंतरराष्ट्रीय फर्निचर आणि घराच्या सजावटीच्या वस्तूंवर 70% पर्यंत सूट. वर्षाच्या शेवटी विशेष सवलती आणि मर्यादित वेळेच्या ऑफर, विनामूल्य वितरण, विनामूल्य स्थापना आणि सुलभ वित्तपुरवठा पर्याय उपलब्ध आहे. सर्व फर्निचर कलेक्शनमध्ये उच्च दर्जाचे टिकाऊ साहित्य. रॉयलओक फर्निचरचे अध्यक्ष विजय सुब्रमण्यम म्हणाले, "आम्ही आमच्या ग्राहकांना सुट्टीच्या वेळेत वर्षअखेरीचा सेल आणण्यास उत्सुक आहोत. प्रीमियम उच्च गुणवत्तेचे फर्निचर उत्तम किमतीत खरेदी करण्याची ही एक उत्तम संधी आहे. आमच्या विक्रीमध्ये प्रत्येकासाठी काहीतरी आहे. तुम्ही एकच भाग खरेदी करू इच्छित असाल किंवा संपूर्ण खोली सजवण्याची ही उत्तम संधी आहे. उत्तम किमतीत सुंदर फर्निचर असलेले तुमचे घर किंवा या ख्रिसमस आणि नवीन वर्षाचा प्रभाव पाडण्यासाठी तुमच्या प्रियजनांना चिरस्थायी भेट द्या." रॉयल ओकचे तुर्भे स्टोअर नवी मुंबई येथे सोयीस्कररित्या स्थित आहे. व्यस्त वेळापत्रकांना सामावून घेण्यासाठी सुट्टीच्या काळात स्टोअर विस्तारित तासांसह खुले राहील. रॉयलओक इयर एंड सेल तुमच्या घरासाठी खरेदी करण्यासाठी योग्य वेळ आहे.